देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने हा विषय पुन्हा चर्चेला आला आहे की अतिवृष्टी किंवा ढगफुटी किंवा पूरपरिस्थिती जिथं निर्माण होते तिथं केंद्र आणि राज्य सरकार त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मदत करत असतं, परंतु उत्तरेतल्या राज्यांना मदत केली जाते तातडीनं आणि महाराष्ट्रात मात्र मदत दिली जात नाही, अशा प्रकारचा एक दबक्या आवाजातला सूरसुद्धा कुठेतरी मोठा होताना दिसतोय. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी जर का बघितलं आपण तर अशाच प्रकारची अतिवृष्टी, पूरपरिस्थिती, ढगफुटी सदृश्य पाऊस असा ऑगस्टच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात झालेला होता. त्यावेळेस तर निवडणुकांचा माहोल होता, परंतु त्यावेळेसही राज्य सरकारनं शेतकऱ्यांना अतिवृष्टीची जी काही मदत द्यायची होती ती देण्यासाठी विलंब केला. म्हणजे ती मदत कधीपर्यंत देण्यात आली तर ती साधारणतः मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये ती मदत देण्यात आली शेतकऱ्यांना. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिवृष्टी असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, याच्यामधली जी काही मदत असते ती राज्य सरकारकडून कायम दिरंगाईनं किंवा त्याच्यात विलंब करूनच दिली जाते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं जे काही नियोजन असतं आर्थिक ते खोळंबलं जातं. केंद्र आणि राज्य सरकारनं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करणं हे केंद्र आणि राज्य सरकारचं, कल्याणकारी राज्याचं, कल्याणकारी राज्यव्यवस्थेचं पहिलं काम आहे आणि त्यामुळे ती करणंसुद्धा त्यांनी गरजेचं आहे.